खरं तर सध्या पाहिलं तर अगदी माणूस सुद्धा माणसासोबत इमानदारीनं राहत नाही, माणूस सुद्धा माणसासोबत गद्दारी करतो. पण एक प्राणी असा आपल्या मालकासोबत कैक वर्ष झालं त्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करतोय, तो प्राणी म्हणजे बैल. आणि आज मित्रांनो बैलपोळा. बैलपोळा का साजरा करतात आपण याची थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार, पाहत आपण पाहतात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मित्रांनो आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे. खरं तर आज जमाना आणि आज जग किती जरी मॉडेल आणि मॉडेल आणि मॉडर्न झालं असलं तरी खाण्यासाठी मात्र शेतकऱ्यानं पिकवलेलं पीकच लागतं. आणि त्या शेतकऱ्यासोबत आज कैक वर्ष झालं एक प्राणी इमानदारीनं कष्ट करतोय. शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत आपल्या मालकासोबत प्रामाणिक राहून त्याच्यासोबत शेतीत काम करतोय, तो म्हणजे बैल. आणि आज तो बैलपोळा आहे मित्रांनो. वर्षानुवर्ष आणि वर्षभर शेतकऱ्यासोबत कष्ट करणारा तो बैल. कधी कधी शेतकऱ्याचं सोन्यासारखं पीक येतं, सर्व पीक सगळं डौलनदार पीक आलेलं असतं, पण ते पीक कधी कधी अचानक निसर्गाचा कोप लागतो, अचानक जास्त पाऊस येतो आणि सगळं पीक वाहून जातं. शेतकऱ्याला निसर्ग धोका देतो. कधी कधी शेतकऱ्यानं पीक लावल्यानंतर पाऊसच येत नाही, तेव्हाही निसर्ग धोका देतो. आणि हे नसताना कधी कधी पीक चांगलं येतं पण त्या पिकाला मात्र भाव मिळत नाही. कधी कधी इथलं सरकार धोका देतं. कुणी ना कुणी शेतकऱ्याला कधी ना कधी धोकाच देत राहतं. कधी शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही. ह्या सगळ्या शोकांतिका आहेत. पण हे सगळं असताना शेतकऱ्यासोबत त्याचं पीक पिकवण्यासाठी, त्याचं सोन्यासारखं पीक येण्यासाठी आपल्या मालकासोबत कष्ट करणारा, मालकासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारा तो म्हणजे शेतकऱ्याचा मित्र, शेतकऱ्यानं पाळवलेला प्राणी म्हणजे बैल आणि तो बैलपोळा. खरं तर बैलपोळा हा श्रावण महिन्यामध्ये पिठोरी अमावस्या दिवशी येतो. बैलपोळा हा छत्तीसगड आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांद्वारे साजरा केला जातो. याच्या बऱ्याच वेगवेगळ्या दंतकथा सुद्धा आहेत. असं म्हटलं जातं की कृष्णानं पोलासूर नावाच्या राक्षसाला त्याचा या दिवशी वध सुद्धा केला होता. ते असताना मग हे जरी दंतकथा असतील किंवा कथाही असतील, पण शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला वर्षभर त्याच्या कष्टात, त्याच्या शेतात त्याला खांद्याला खांदा लावून साथ साथ देणाऱ्या बैलाचा आज पोळा सण आहे. खरं तर आपल्या मालकाला वर्षभर साथ देणाऱ्या बैलाला, खरं तर त्या प्राण्याला त्याच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याचा सन्मान करण्यासाठी खरं तर हा सण असतोय. खरं तर शेवटालाकडे जात असताना तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा. खरं तर एवढंच म्हणेल की इडापिडा टळू दे आणि बळीच राज्य होऊ दे. ज्या देशाला खरं तर आपण शेतकऱ्यांचा देश म्हणतो, खरंच त्या शेतकऱ्याच्या देशातल्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यावरती आत्महत्याची वेळ येऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना. त्या शेतकऱ्याला खरं तर त्याच्या पिकाला योग्य भाव मिळावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.